राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वरचे ग्रामविकास अधिकारी मागासवर्गीयांसोबत दुजाभाव करत आहेत. रमाई आवास आणि PM आवास योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या नागरिकांची दिशाभूल करणं, त्यांचे अर्ज वरिष्ठ कार्यालयाकडे जमा न करता टाळाटाळ करणं, चौकशी करायला गेलेल्या मागासवर्गीयांना अपमानजनक वागणूक देणं असे प्रकार होत आहेत. त्यातून गावातील काही मागासवर्गीयांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेत. ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या या वागणुकीबाबत मागासवर्गीय नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर गावचे दीपक भोई हे ग्रामविकास अधिकारी मागासवर्गीय नागरिकांना चुकीची वर्तणूक देतात असा आरोप संदीप सरदेसाई आणि प्रवीण कांबळे यांनी केलाय. रमाई आवास योजना आणि PM आवास योजनेसाठी मागासवर्गीय कुटुंबियांनी 27 ऑक्टोबर 2023ला अर्ज केले होते. मात्र भरलेले अर्ज मुदतीमध्ये जमा न करता ग्रामविकास अधिकाऱ्यांनी हे अर्ज तब्बल 2 महिने स्वतःच्या बॅगेत ठेवले. याबाबत वारंवार विचारणा केल्यानंतर भोई यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे अर्ज जमा केले. मात्र ते अर्ज जाणून बुजून अपूर्ण ठेवण्यात आले. त्यावर जावक नंबर आणि दिनांक न टाकता ग्रामसेवकांनी अर्ज जमा केले. त्यातून एकूण अर्जापैकी 4 अर्ज अपात्र ठरवण्यात आले. याबाबत संदीप सरदेसाई, प्रवीण कांबळे यांनी ग्रामसेवक आणि सरपंचांना विचारणा केली. मात्र त्यांनीही अरेरावीची भाषा वापरल्याचा आरोप सरदेसाई यांनी केलाय. या प्रकरणी जिल्हा प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून ग्रामसेवक भोई यांची चौकशी करावी अशी मागणी संदीप सरदेसाई यांच्यासह कपिलेश्वर ग्रामस्थांनी केली आहे.